दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडावर आल्यानंतर किती दिवस या पाच वास्तू वरूनच बघणार? आज आपण त्या वास्तू खाली जाऊन पाहूया. चला इकडे इकडे खाली. आता मी तुम्हाला नीट समजावून सांगतो की या कचेऱ्या की हे अष्टप्रधान मंडळाचे वाडे. तर गोपाळ चांदोरकर यांच्या श्रीमद रायगिराव या पुस्तकामध्ये या वास्तूला हे अष्टप्रधान मंडळाचे वाडे नसून ह्या कचेऱ्या आहेत असं म्हटलं गेलं आहे. आता ते स्वतः आर्किटेक्ट आहेत, तर त्यांनी जे मोजमाप घेतलं त्यानुसार त्यांना असं वाटते की या कचेऱ्या आहेत. आता प्रचलित नाव याला अष्टप्रधानाचे वाडे असं म्हटलं जातं, पण एकंदर तुम्ही ही जर पूर्ण वास्तू पाहाल तर बाजूला महाराजांचा राजवाडा आहे, ठीक आहे. मग त्यांना जवळ असं त्यांचे सगळे हे पदाधिकारी असले पाहिजे, त्यांचं कामकाज असलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून हे पाच कचेऱ्या इथे बांधण्यात आलेल्या आहेत. आत्ता मग त्या पाच कचेऱ्यांकडे येत असताना म्हणजे आता खाली जर तुम्ही पाहाल श्रीगोंदे टोकाकडे, म्हणजे तुम्ही रोपवेने वर आलात की उजव्या बाजूला श्रीगोंदे टोक आहेत आणि तिकडे सगळे अष्टप्रधान मंडळातील पदाधिकाऱ्यांचे वाडे आहेत. मग त्यांना थेट पायी ॲक्सेस आहे. आता तो पायी ॲक्सेस कसा आहे तो पाहायचा असेल तर आपला यूट्यूबला ब्लॉग आलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. आणि मग त्यांचा जो ॲक्सेस आहे तो वर आल्यानंतर त्यांच्या पालख्या तिथे ठेवण्यासाठी पालखी महाल आहे आणि मग तिकडून हा कचेऱ्यांचा त्यांना ॲक्सेस आहे. तर ह्या कचेऱ्या पहा, इतके दिवस तुम्ही तिथून वरून पाहत होतात, आता या खालून पहा. या.